बघा, समोरचा मुलगा सुद्धा आपलं दिसत नाही, एवढा खतरनाक प्रेशर आहे. आता चाललोय कुंभे वॉटरफॉलला.
येऊ द्या, सावकाश सावकाश.
सकाळी बातमी आली की इथे एक घटना घडली आहे, त्याला बघायला गेला दर्शन दाबा.
आता चाललोय कुंभे वॉटरफॉलला रॅपलिंगसाठी आणि आपल्यासोबत आहे दर्शन दादा. दर्शन दादा <laughs> ब्रश केला झोपेतून उठून, थोडा नाश्ता केला, तर फ्रेश होऊन डायरेक्ट चलो
उठून आंघोळ करायला वॉटरफॉल मध्ये. आपण चाललोय कुंभे वॉटरफॉलला. कुंभे वॉटरफॉलची हाईट अप्रॉक्सिमेटली 350 फीट आहे आणि मेन कुंभे वॉटरफॉल फेमस झाला तो म्हणजे साऊथची मूवी होती, या सीनमुळे हा वॉटरफॉल जास्त फेमस झाला.
अच्छा. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा कुंभे वॉटरफॉलला भेट द्यायची असेल तर जवळपास तुम्हाला मुंबईहून 140 किलोमीटर आणि पुण्यावरून 110 किलोमीटर अंतर गाठावं लागेल. ट्रेनने देखील तुम्ही येऊ शकतात माणगावपर्यंत आणि माणगावहून जवळपास 23 किलोमीटर अंतर तुम्ही प्रायव्हेट रिक्षा किंवा टॅक्सीने सुद्धा करू शकतात. हा गुफा, इथून डायरेक्ट एंट्री. मस्त भारी सीन, इथे फोटोशूट करू शकता तुम्ही. आणि सध्या सेफ्टीसाठी गाववाल्यांनी जरा या ठिकाणी थोडी बॉर्डर लावून ठेवली, रेलिंग. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Mayur wagh आणि तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण आज आलोय कुंभे वॉटरफॉल रॅपलिंगसाठी. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा. तर पूर्ण एंडपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो, खूप जबरदस्त आहे. आज रॅपलिंग करणार आहेत आपण कुंभे वॉटरफॉलवरून. एकदम जबरदस्त आहे आजचा. आणि बघा फ्लो पण कमी आहे आजचा, जवळपास फ्लो एकदम पांढरा पांढरा पाणी, एकदम कडक, <laughs> पाऊस नाही म्हणून. आणि बघा धुक्याची चादर. थोडा टायमात आपण सेटअप लावू आणि हार्नेस, हेल्मेट, सेफ्टी इक्विपमेंट.
हाँ, रोप तो सीधा सीधा ऊपर आना है ना? हाँ, सीधा सीधा ऊपर आना है, पूरा रोप लगा हुआ रहेगा.
एक मिनिट. तर मित्रांनो, आपण आता करतोय झीप लाईन क्रॉसिंग छोटीवाली. ते आता फोर्स मध्ये. ओ, आपले क्रू मेंबर. ए वा, पानी का बहाव बहुत तेज है, हम यहाँ पे बह सकते हैं.
ए जा तू.
ये देखो, पानी का बहाव देख सकते हैं.
थांब थांब थांब.
इतना प्रेशर के इतना ज्यादा प्रेशर है की खूप जास्त प्रेशर आहे मित्रांनो. हे बघा, <laughs> एवढा प्रेशर आहे मित्रांनो पाण्याचा का तुम्ही वाहून जाणार.
पाणी आ रहा है.
पण सेफ्टीसाठी इथे बघा झिपलाईन सारखं एक दिलंय RS आहे. ओके, तर तुम्ही आरामात इथे येऊन असं जाऊ शकतात आणि सेफ्टी शिवाय आगाऊपणा करू नका अजिबात. तर आता इकडून आपण जाऊयात. मित्रांनो, फोर्स एवढा जबरदस्त आहे ना, बघू शकता तुम्ही हा फोर्स. हे आपले टीम मेंबर हळूहळू येत आहेत. आणि बघा पाण्याचा फ्लो कसा रुद्र एकदम अवतार आहे. आणि खालती गेल्यानंतर तुम्हाला एक सीन दाखवतो, तुम्हाला डोळे पण उघडं करू शकत नाही, एवढा खतरनाक फोर्स येतो. ते पवन दादा आणि दर्शन दादा व्यवस्थित सेटअप लावताना सगळे. ओके,
ए चल पक्का ना साईडला हो का?
हां, मी आहे साहेब.
ए भेटला का?
जर तुम्हाला रॅपलिंग करायचे असेल तरच तुम्ही या ठिकाणी या मित्रांनो, अन्यथा आपला जीव धोक्यात घालू नका. मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की बाईकचं हेल्मेट घालून हे का चाललेत, तर याचं उत्तर तुम्हाला थोड्याच वेळात भेटेल. दर्शन दादा खालती अगोदरच चालले, कारण की रॅपल करताना खालून कंट्रोल करताना त्यांना सोपा पडेल. त्यावेळी आपण रॅपल डाऊन करतो ना मित्रांनो, अजिबात काहीच दिसत नाही आपल्याला, अजिबात समजत नाही की आपण नक्की कोणत्या साईडला चाललोय. त्यामुळे दर्शन दादा आपल्याला खालतून सपोर्ट करेल.
आता चाललोय खालती, रॅपल करणार आहे, रॅपलिंग करणार आहे आणि रॅपलिंग करून आपण त्या वाट्याने जाणार आहेत. बघा, तिथली एक लाईट लाईट वाट दिसेल तुम्हाला. पूर्ण सध्या धुकं आहे, त्यामुळे तुम्हाला वाट काय दिसणार नाही.
तुझा फोटो नाही यायचा पेपरात.
<laughs>
दर्शनात आपण खाली
पकड एक मिनिट, चल बैठ बैठ थांब.
काय रे मयूर भाई, यो यो सोड देशील मला.
हा
इकडे हे वॉटरफॉल दाखवतो, वॉटरफॉल.
करता येणार नाही मला आता.
सोडू काय? फ्री
तू सोडणार आहे का वरतून?
सोडून तुला चालू करू काय?
हा चालतंय, चल. हा चल.
तुला हळूहळू सोडतो एकदा.
हो हो. संपूर्ण हिरवेगार असलेले डोंगर रांगा आणि त्यात पांढरा शुभ्र वाहणारा हा धबधबा. हा धबधबा जेवढा लांबून तुम्हाला सुंदर दिसतो तेवढा खतरनाक देखील आहे. ज्यावेळेस आपण रॅपलिंग करत असतो त्यावेळेस त्या रोपचे दुप्पट वजन त्यावेळेस झालेलं असतं, त्यामुळे रोप खेचण्यासाठी चांगलीच तारांबळ उडते. भाई लय खतरनाक एकदम. बघू शकता कुंभे वॉटरफॉल आपले ओव्हर थोडा.
मित्रांनो, पाठीमागे वॉटरफॉल आहे, आपण रॅपलिंग करायला चाललोय. या दगडाला डायरेक्ट अटॅच करतो. हा, काय बोलता?
पिल्या पिल्या
दर्शन दादा थोडक्यात दिसत आहेत. बाईकचं हेल्मेट खूप सेफ्टी आहे, डबल सेफ्टी. बाईकचा नाही आहे हो,
पूर्ण पाणी डोक्याला लागतंय आणि आपला हेल्मेट फक्त, आपला ऍडव्हेंचर वाला हेल्मेट फक्त डोक्याला सेव्ह करतो, पण हा हेल्मेट आपले कान पण वाचवतो. त्याच्यामुळे हा कधीतरी असं काहीतरी जुगाड करावे लागतात.
करायला लागतात. हा आहे आपला गावठी जुगाड.
बघा मित्रांनो, पाण्याचा प्रेशर बघा किती खतरनाक आहे. हा आहे आपला निसर्गाचा रौद्र रूप.
बघ ना,
आवाज असतो खतरनाक आवाज.
वॉटरफॉल आहे तिकडे जातो.
70 ते 80 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहणारे वारे आपल्याला मागे मागे ढकलतात. हा वॉटरफॉल लांबून जेवढा सुंदर दिसतो तेवढाच रौद्र देखील आहे. मित्रांनो, इथं पाण्याचा प्रेशर जवळपास 60 ते 70 किलोमीटर प्रति घंटा, म्हणजे प्रति तासा वेगाने या पाणी. आज जरा पाणी कमी आहे, पण हवेचा प्रेशर जास्त असल्यामुळे अजिबात आपल्याला दिसायला सुद्धा जड होत आहे. भावांनो बघा, समोरचा मुलगा सुद्धा आपल्याला दिसत नाही, एवढा खतरनाक प्रेशर आहे. आणि आता जरा प्रेशर जरा जास्त. हा एक कुंभे वॉटरफॉल. हो, जबरदस्त. मित्रांनो, ही घडीची वाट आहे आणि आता आपण जस्ट आता रॅपलिंग करून या रूटने आपण चाललोय आता वरती. आणि बघू शकता निसर्गाचा सुंदर असा रौद्र रूप. <laughs> तर आपण आलो मित्रांनो घरची वाटला. आता थोडं एक पॅच जरा अवघड आहे पुढचं, आपण हळूहळू पुढे येऊ. आणि इथे पण एक रोप आहे, जाऊयात आता वरती. खूप अवघड अशी वाट आहे मित्रांनो. आणि हा आता वरचा पॅच एक क्लाइम्बिंगचा पॅच आहे, इथे आपण रोप टाकणार आहे. आणि या ठिकाणी एक मागच्या वेळेस समजा आपण इथे पॅच आहे, आपण जाऊयात आता वरती. मित्रांनो, ही घरची वाट आहे. आपण इथे जरा एक रिस्की पॅच होता, त्यामुळे आपण इथे एक सेफ्टीसाठी वेलीत येणार आहेत आणि जरासे वरचं वर आहेत, फिसलांवर आहेत सगळे, त्यामुळे चांगल्या सोलचे शूज यूज करा, कॅरी करा, कारण संपूर्ण ही जी वाट दिसते तुम्हाला ती पूर्ण सेम तशीच आहे. आणि वरती पण बघू शकतो नेटवर्क इश्यू. आणि इथून बघा तुम्हाला तो सीन दिसतो ना, तिथून तो वॉटरफॉल समोर दिसतो. आता दिसणार नाही तुम्हाला, त्या साईडला तुम्हाला दिसणार. आणि आता बघा मस्त मित्रांनो, मस्त असा सुंदर असा क्लायमेट झालाय सध्या. तुम्ही बघू शकता, आपला एक नवीन मित्र बसलाय आणि आम्ही खूप बोर झालोय. <laughs> आलो मी आणणार होतो, काय माहितीये का, तो आणणार होतो मस्त, मी मॅगी टाकणार होतो, नसला नाही तर मला पटकन कोण बनवायचं खायचं. आता ऊन पण पडलेलं मस्त, गॅसच विसरलो मी. नेक्स्ट टाइम नक्की आणतो, नक्की बॅगेत घेऊन फिरेल, वजन तर वजन, कुठं दिसलं गेलं की काढ मॅगी. मित्रांनो, फुल वैताग आलाय, भूक पण लागली. ते आपण मागले भाकरवडी आणि आपले फेवरेट जे नेहमी आपल्या सोबत असते चीजवाला ना, जे पण काय ते. मित्रांनो, खूप लोकांना असा प्रश्न असतो, खूप लोकांना असा प्रश्न असतो की तुम्ही ट्रॅकिंगला जातात तर रोप वगैरे तुटत नाही का, तुटली तर काय होईल? तुम्हाला हा प्रश्न नक्की येतो, कारण एवढ्या हाईटवरनं आपण येतो आपल्या जीवाची बाजी मारून, म्हणजे आपला जीव धोक्यात घालून थोडक्यात. तर तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडतो का रोप जर तुटली तर. मित्रांनो बघा, आता हा आहे माझ्याकडे हार्नेस जो मी आता घातला आहे. ओके, याच्यावर पूर्ण माझा बॉडी वेट आहे. मी 365 दिवस सुद्धा राहू शकतो, तरी सुद्धा एक रोप तुटणार नाही, काहीच होणार नाही, काहीच होणार नाही. आणि रोप असं फुल काय बोलतो त्याला, खास क्लाइम्बिंग आणि रॅपलिंगसाठी असते ती, काय साधारण रोप नसते मित्रांनो. आणि हे बघा, हे बी इक्विपमेंट असतात. हे बघा, झुमर याला बोलतात. आणि हा एक कॅरेबिना. तर मित्रांनो, त्यामुळे तुम्ही हा प्रश्न तुम्हाला पडला असेल नक्की, त्यामुळे तुम्हाला मी दाखवलो. फक्त तुम्ही आता इथून हा जो पॉईंट दिसतो तुम्हाला, समोरच कुंभे वॉटरफॉल दिसेल. तिथून ना एक काही दिवसांपूर्वी एक मुलगी सेल्फी घेताना पडली खालती, आणि पडली तर डायरेक्ट खालच्या खोलदरीतच गेली बघा. त्यामुळे बघा, सेल्फी आणि फोटोचा नादात जर तुम्ही आपला जीव धोक्यात घालत असाल तर त्याचा काही मतलब नाही. त्यामुळे सेफ्टी महत्त्वाची, सुरक्षा महत्त्वाची आपली. पहिला आपला जीव महत्त्वाचा आहे, त्याच्यानंतर बघा निसर्ग जेवढा सुंदर आहे तेवढा खतरनाक सुद्धा आहे. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, वॉटरफॉल लांबून किती मस्त दिसतो, जवळ भयंकर असं रूप आहे. त्यामुळे निसर्गाला एकदम हलक्यात घेऊ नका, थोडक्यात एवढं सांगायचं. आपला एक पॅच आहे, तिथे थोडीशी कसरत आहे चांगली, आणि आपले दादा चाललेत. <laughs> हा ठेव मित्र, लेफ्ट साईडला पाय ठेव एकदम लेफ्ट साईडला. हा तिथे गुडघा टेकला तरी चालेल वरती. रोपला पकड टाईट एकदम. हा बस.
राईट वाला पाय डायरेक्ट वरती घे. मित्र ऐक ना, बघ ना इकडे बघ, असा क्रॉस हो, थोडा क्रॉस. पाय आहे ना लेफ्ट साईडला लाव. थांब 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 थांब, सावकाश सावकाश. पाय ना लेफ्ट साईडला लाव, पाय लेफ्ट साईडला. थोडासा कठीण पॅच आहे, रोप वगैरे लावले. हा बस बस बस, गुड गुड. आता रोप नाही पकडा, डायरेक्ट दोघात येऊ द्या. सावकाश सावकाश. अरे यार मस्त. हां हां. आणि तिथून पुढे फक्त 5 ते 10 मिनिटाचा ट्रॅक आहे, तेवढा पार केल्यानंतर आपण डायरेक्ट पायथ्याशी येतो. आणि आपल्याला असं समजलं की एका पार्टिसिपेटचा ड्रोन एका दरीत पडला आहे आणि ते आपण रेस्क्यू करण्यासाठी तात्काळ आपण निघालो होतो. आता आपण ड्रोन प्रयास करू, भेटलं तर ठीक आहे, नाही भेटलं तर ठीक आहे. इथे एक तुम्हाला व्ह्यू पॉईंट दिसेल जिथे साऊथ इंडियन मूवी वारेसू याचं शूटिंग झालं आहे. दर्शन दादा चालला आहे ड्रोनचा रेस्क्यू करायला.
रेस्क्यू टीम आल्या, रेस्क्यू
रेस्क्यू टीम आहे ही बघा, सह्याद्री रॉक ॲडव्हेंचरची टीम आहे. हे आमचे लीडर आहे, मेन मेन कप्तान बाजीराव सिंह.
युद्ध पातळीवर ताकद ताकद लावून आज सकाळी बातमी आली की इथं एक घटना घडली आहे, त्याला बघायला गेला दर्शन बघा तुम्ही.
सगळं. हां येस येस येस, दिसतोय.
दिसते का दर्शन?
Yes yes.
आता सध्या रेस्क्यू चालू आहे, बघू आता काय होते. जिवंत असलं तर वाचून जाईल, मेला असलं तर वाचवावं लागेल.
नसलं तर घेऊया. तुकडे तुकडे घेऊन या.
त्याला एक बॅग आणली नवीन आपण.
इन्शुरन्स आहे ना, OTP VTP घेऊन.
आहे ना, काय करतो, डायरेक्ट लावतो त्याचं टाक ना.
आमचे सेकंड कप्तान सुहास भाई रेस्क्यू पार्ट 2 साठी चालले.
जो वाचवायला गेला त्याला वाचवायला.
<laughs> जिसको बचाना.
हो, तिथे
मित्रांनो आपला पार्टिसिपेटचा एखादा ड्रोन पडलाय, तर आपण काढण्याचा प्रयत्न करतोय. तर निघाला तर ठीक आहे, नाही तर बॅड लक.
आता डबल कसा मी दिला डबल ना, जा ना डायरेक्ट.
टीम पूर्ण मेहनत घेते.
वरती हा जा खाली मग निल्या रोपच्या बरोबरच्या बाजूनी.
Bye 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 bye.
आणि अशा प्रकारे आपला ड्रोन रेस्क्यू कार्यक्रम
संपन्न झालाय.
अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नानंतर
सरांचा ड्रोन आपण काढून दिला. दर्शन दादा, हा, आधी डोळे एकदम लाल लाल झालेत.
ड्रोन भेटला मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
गरमागरम आहे बाई.
छोटासा फुलपाखरू.
ये बघ.
डॅमेज.
दूध पिऊन मोठा झालेला.
अरे, फक्त पंख डॅमेज आहे ना, होऊन जाईल मग.
हे देखो, ठीक आहे. हा घ्या तुमचा drone.
Okay, thank you so much.
Normal damage हो जाएगा. कुठले गिम्बल सही है.
तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा आणि मी कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झालाय. आणि भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, जय हिंद.